घरोघरी मातीच्या चुली आणि रंग माझा वेगळा या मालिकेपासून प्रसिद्ध होणारी रेश्मा शिंदे हिचा नुकताच लग्न सोहळा पार पडला हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. हिचा लग्न सोहळा इतका चर्चेत होता की शेवटपर्यंत ती कोणासोबत लग्न करणार हे तिने गुपित ठेवलेलं होतं. मात्र तिने तिच्या काही मेहंदी आणि हळदीच्या फोटो शेअर केलेला होता, ज्यामध्ये तिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोटो रिव्हील केला. तिचा होणारा नवरा याचे नाव पवन आहे. शिवाय तो लंडनला राहतो आणि त्या दोघांची भेटसुद्धा लंडनलाच झालेली होती. मात्र त्यानंतर रेश्माने पवनसोबतचे अनेक व्हिडिओ आणि फोटोजही शेअर केले. एवढंच नाही तर लग्नानंतरचा तिचा गृहप्रवेशसुद्धा हटक्यातच करण्यात आलेला होता. यावेळी सगळ्यांना लक्ष वेधले ते म्हणजे पवनचे घर. पवन खरं तर पुण्याला राहतो. त्याचे एक घर पुण्यालाच आहे जे पिढीजात आहे आणि त्या घराची शोभा बघून सगळ्याच प्रेक्षकांना त्याचे कौतुक वाटले. रेश्माची त्या घरात ग्रँड एंट्री झाली. अशावेळी पारंपरिक मराठी पद्धतीने तिची ग्रँड एंट्री करण्यात आली. खरं तर पवन हा एक साऊथ इंडियन आहे आणि तरीसुद्धा त्याची एंट्री अशा प्रकारे झाल्यामुळे सगळ्यांनाच खूप आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्यानंतर पवन आणि रेश्माचे भरपूर फोटो शेअरही करण्यात आले. त्यावेळी आपल्याला रेश्मा ही अत्यंत भावूक दिसत आहे. तिने तिच्या प्री वेडिंगचे काही फोटो शिवाय तिच्या हळदीचे खास क्षणही तिने शेअर केलेले आहे. अशा वेळी ती खूप आनंदामध्ये आपल्याला दिसत आहे. जणू काही पवनशी लग्न करून तिचे स्वप्नच पूर्ण झालेले आहे. आता सध्या रेश्माने घरोघरी मातीच्या चुली या मालिकेपासून एक महिन्याचा ब्रेक घेतलेला आहे. तसा आपल्याला या मालिकेमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. एक महिन्यासाठी रेश्मा शिंदे आपल्याला घरोघरी या मातीच्या चुली या मालिकेमध्ये दिसणार नाही. त्यामुळे ती लवकरच तिच्या हनीमूनसाठी जाणार असंही तिने प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. खरं तर रेश्माचे हे दुसरे लग्न आहे, परंतु पवनशी लग्न केल्यानंतर ती किती आनंदात आहे हे तिच्या चेहऱ्यावरून चक्क आपल्याला दिसतो आहे. रेश्माचे आधी लग्न अभिजित चौगुलेसोबत झालेले होते. तुम्हाला रेश्मा आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.